नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. <clears throat> तर हा श्रावण महिन्यातील पहिला नागपंचमीचा सण. तर नागपंचमीच्या सणाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक अशा लाख लाख शुभेच्छा. तुमच्या मनातील सदिच्छा नागनाथ महाराजांनी पूर्ण करावे ही नागनाथ चरणी प्रार्थना. तर <clears throat> नाश्ता पाणी झालं असेल सगळ्याचं. तर आमचं अजून चहा पाणी झाले, नाश्ता काही केला आहे आईनं भाऊन, मी काही केला नाही अजून, कारण ती दिंड करायला लागते, ती देवाला निवद ही दाखवल्याशिवाय काही करता येत नाही. केली आणि इथं गुळ के घेतला ही, तर ही गुळ आणि इकडं कणिक तिंबून घेतली. तर तर दिंड करते ते आहे का नाही?
हां.
आम्ही आज काही पुरण टाकत नाही किंवा नुसतं उकडीचं खायचं आपलं. <clears throat> भात, शेवायचा भात थोडा इकडं करायचं निवदावर घालायला. हे बघा, हे शेवाय आहेत थोड्या. आमच्याकडे दिंड करून त्याच्यावर निवदावर शेवायचा भात घालते ते. आम्ही काय भजी पापड असलं काही तळत नाही. ते नागोबाची फळी तळल्यासारखी असते म्हणून पहिल्यापासूनच आम्ही काही तळत नाही आणि पोळ्या पण करत नाही. फक्त उकडून हे करायचं, उकडीचं आणि भाजणीचं खायचं. तर बघू आपण हे दिंड.
वाटी घासून ठेवलेली आहे मी. वा. डबा भारी आहे, ते समजा धोका.
काय उकडायला लागलंय. खायला बी आम्ही मित्रांनो असे केले ते दिंड. काय उकडते, पंखा बंद केलं.
बरोबर ना. आता दमच निघत नाही. आता दम निघतो. बरोबर पंखा चालू असतो.
आता काल वारं पुजलाय तिकडे जाऊन यावं लागेल, जाऊन निवड.
तू जात आहे एकटा निवड दावून. काय आता? नाही आले की चालतात नुसतं निवड. ह्याच्यावरला दोराचं पोलतं घालू का मी? काय करायचं त्याला? हां.
घाल.
हा, तीच म्हणते मी.
आज चिरत नाही ती भाजी, परत तळत नाही ती, काय जमीन खांदत नाही ती.
आज काय नाही ते करत.
आणि पहिल्यापासूनच पद्धत आहे इकडं आमच्यात, तळत नाही ती. कोणाकोणाच्यात करते ती भजी पोळ्या ही, पण आपण कवा करत नाही पहिल्यापासून.
हो बाबा. हे नागोबाचे फळे काय नाही.
त्याच्यामुळे खायला बी आम्ही दिंडच केली ती. निवदाला बी दिंडच आणि खायला बी दिंडच. तर ही दिंड केलेली सगळे देवाला दाखवून यायची. काल वारं पुजलाय तिथं जाऊन दाखवून यायची. कोणाकोणाच्या तळते ती बाबा, पण आपण नाही तळत.
हो बाई, काय करायचं नागोबाच्या फळी काय नाही खाल्लं म्हणून काय होते त्याला? हे बाबा.
झाली आमची दिंड करायची. आता हे उकडले का बघू.
ते आलं की टाकावं लागतं.
हे काढावं लागेल सगळं. अजून एवढी राहिली ती उकडायची, उकडून घ्यायची. हे अशी उकडून काढले ती या. तर चला मित्रांनो, झाले ते आमची दिंड. आता निवद भरून देवाला निवद दाखवायचा.
हे काल उघड.
हे बघा, ही दिंड केले तशी आणि शेवायाचा भात झाला ह्याच्यावर. तर चला, निवद दाखवा जायचं आता. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. परत अजून एकदा सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.